नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. लाडकी बहीण योजनेची जे के वाय सी राज्य सरकारनं संबंधित लाभार्थ्यांना करायला लावली होती, ती तांत्रिक अडचणीमुळे त्याच्यामध्ये के वाय सीमध्ये अनेक अडचणी येत होत्या. तर त्या आता अडचणी हळूहळू दूर व्हायला लागल्या आहेत. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी ती जी वेबसाईट आहे आता कुठंतरी सुरळीत चालू आहे. तर अद्यापही ज्या लाडक्या बहिणी या पोर्टलवर जाऊन ई के वाय सी त्यांनी केलेली नाही आहे, त्यांनी आपली ई के वाय सी तात्काळ करून घ्यावी. सोबतच ज्यांनी ई के वाय सी त्यांची लाडकी बहीण योजनेची केलेली आहे त्यांनी त्यांचं स्टेटस एकदा चेक करून घ्यावं की आपली जी ई के वाय सी आहे ती सक्सेसफुल झाली अथवा नाही. आता हे स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? लाडकी बहीण योजना Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन त्याच्यामध्ये आपली ई के वाय सी पूर्ण करा हे जे येलो कलरमधलं एक हेडिंग आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे, तो captcha same as it is टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवायचा आहे. त्यानंतर एक मेसेज येईल की आपली ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. असा जर मेसेज आला तर समजून जायचं की आपली ई के वाय सी पूर्ण झालेली आहे अथवा अद्यापही ती ई के वाय सी पूर्ण झालेली नाही. तर नक्की तुम्ही जर ई के वाय सी केली असेल तर तुम्ही हे करून बघा, स्टेटस एकदा चेक करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.